संयमी, NDTV मराठीच्या या मंचावर मी तुझं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गेल्या काही महिन्यांपासून एकूणच भारतीय सिने जगतावर रिजनल सिनेमांचं राज्य जास्त आहे. अगदी विशेषतः ढोबळ मानानं बोलायचं तर बाहुबली आला आणि एकदम सिनेमा किती मोठा असू शकतो हे लोकांना कळायला लागलं आणि मग प्रत्येक सिनेमाची तुलना बाहुबलीशी करायला सुरुवात झाली. मग KGF आहे, ते अनेक सिनेमे आले. आता परिस्थिती अशी आहे की आपल्याकडे रिजनल सिनेमा जास्त मोठा होताना दिसतोय आणि बॉलिवूड सिनेमा तितका मोठा होईल की नाही शंका वाटायला लागली, कारण बॉलिवूड जास्त रिअलिस्टिक सिनेमा व्हायला लागला असं वाटतंय. तर या सगळ्या एकूणच मुद्द्यावर मला तुझ्याशी बोलायला आवडेल की रिजनल सिनेमा आता कुठं आहे, बॉलिवूड आता कशा पद्धतीनं वर येत आहे आणि एक मेनस्ट्रीम मीडिया, मेनस्ट्रीम सिनेमा म्हणून बॉलिवूडनं आता काय करायला पाहिजे असं तुला वाटतंय? तर स्वागत. आणि पहिलाच प्रश्न की आता बॉलिवूडनं काय करायला हवं, कशी स्पर्धा दिसतेय तुला आणि या स्पर्धेला आपण तोंड कसं द्यायचं?
नमस्कार सगळ्यांना. पहिले तर सरांना नमस्कार. सर म्हणाले की मला सर बोलवू नका, पण इतके सिनियर जर्नलिस्ट माझ्या म्हणजे बाजूला बसले तर सर तर बोलवायला लागेल. अँड सगळ्या ऑडियन्सला पण नमस्कार. अँड मी पहिलेच क्लासिकल सिंगर्स जसं म्हणतात भूलचूक माफ, मी पहिलेच भूलचूक माफ करते. माझं मराठी जर थोडं इकडे तिकडे झालं तर अपॉलॉजीज फॉर that. NDTVचा माझा आभार आहे की मला इतक्या प्रेस्टिजियस मंचावर बोलवलं आहे. Coming to the question, I feel हे ॲक्च्युली आन्सर ऑडियन्सच देऊ शकतं, कारण की I feel it's the audience that decides की त्यांना काय बघायचं आहे आणि काय नाही बघायचं आहे टू स्टार्ट विथ. कारण काय फिल्म्स आम्ही बनवतो. मी एक फिल्म केलेली घुमर लास्ट इयर आणि त्याच्यासाठी मला खूप खूप प्रेम मिळालं.
करेक्ट.
मी खूप ओव्हरवेल्म्ड आहे अजूनही, कारण की अजूनही मेसेजेस येतात. पण घुमर रिलीज झाला आणि तेव्हाच एक खूप मोठी ॲक्शन फिल्म गदर 2 सनी सरची रिलीज झाली.
करेक्ट.
आणि गदर 2च्या मागे नॉस्टॅल्जिया व्हॅल्यू तर आहे, कारण काय सगळ्यांनीच गदर 1 पाहिलं आहे अँड ऑडियन्सेस त्याच्यासाठी पळत गेली, कारण काय नॉस्टॅल्जिया व्हॅल्यू आहे, सनी सर आहे जे इतके मोठे स्टार आहेत अँड त्यांची फॅन बेस इतकी मोठी आहे की आम्ही जर जसं तुम्ही म्हणता realistic cinema which is not larger than life, तसे स्टोरीज बनवायला गेले तर ती ऑडियन्स थोडी कमी झाली आहे.
बरोबर.
कोविडच्या आधी अगर जर आपण पाहिलं तर बधाई हो असो किंवा that kind of genre films आपण बघत होतो, ते पैसे कमवत होते. आणि मी ॲक्टर झाली आहे कारण काय मला क्राफ्ट खूप आवडतो.
वा.
मला सिनेमा म्हणजे कॅमेराच्या समोर उभं राहायला, एक कॅरेक्टर जगायला आणि त्याच्यातनं शिकायला खूप आवडतं, कारण काय with every character that I have played मला त्याच्याहून I have become a better human being.
पोट्री करायला. वा वा.
कारण काय जी रायटिंग असते, गुलजार साहेबांनी माझी पहिली फिल्म मिर्झा लिहिली होती, बालकी सरांनी घुमर लिहिली होती.
हो,
I feel as a para athlete मला शिकायला इतकं मिळालं.
Correct.
That's why I like acting. पण ॲक्च्युली हे ॲक्टिंग एक बिझनेस आहे ना, कारण की त्याच्यात खूप खूप पैसा जातो आणि जर पैसा रिकवर झाला नाही तर प्रोड्युसर्स त्याच्यात पैसा टाकणार नाही.
ऑफकोर्स. नाही टाकणार.
पण the core of making a film, I feel, is the heart of the film, the soul of the film. जर तुम्ही प्रोजेक्ट्स बसवायला गेला की ह्या स्टारला घेऊ आणि ह्या डेटला लॉन्च करू अँड प्रोजेक्ट फिल्म नाही बनवली पण एक प्रोजेक्ट बनवला, I feel problem तिकडे होतो. कारण काय आपण जे आता बसत होतो, मराठी सिनेमाबद्दल आपण बोलत होतो, जे मराठी सिनेमा मला आवडायचा maybe 8-10 years ago, फॅन्ड्री असो, कोर्ट असो, तो सिनेमा थोडा थोडा कमी होत गेला आणि the influence of these big film started coming in every sphere, not only Hindi cinema पण सगळीकडे सगळं लार्जर दॅन लाईफ लोक दाखवायला लागली.
बोलत होतो. correct.
त्याच्यासाठी डेफिनेटली एक ऑडियन्स आहे, नो डाऊट की एक खूप स्ट्रॉंग ऑडियन्स आहे, कारण की it entertains people, it shows people something bigger than larger than life. पण माझ्यासाठी सिनेमा म्हणजे ऋषिकेश मुखर्जी, त्यांचे सिनेमा कमर्शियल सिनेमा होते पण ते it used to touch your heart.
लोकांच्या जवळ जाणारे होते सिनेमा.
एक्झॅक्टली. तर I feel Bollywood ते थोडं विसरलंय की आपण प्रोजेक्ट मोठा बनवू, त्याला अजून सगळ्यात मोठी स्टार कास्ट आणू आणि त्याच्यासाठी इतकी गाणी, इतकी ॲक्शन सिक्वेन्सेस, सगळं त्याच्यावर इम्पॉर्टन्स जास्ती गेला I feel.
पण आत्ता तू खूप महत्वाचा मुद्दा सांगितलास की <clears throat> Marathi cinema पण मला असं वाटतं की लांब जातोय. फॅन्ड्रीसारखा सिनेमा असू दे किंवा ते रिअलिस्टिक सिनेमे, हिंदीचं पण तसं होताना दिसतंय. पण हे कदाचित जे सिनेमे साऊथमधून म्हणजे तमिळ तेलुगूमधून आले त्याच्यामुळे असं होतंय का, त्यांनी जी एक मोठी लाईन मारून ठेवली की मारधाड, लार्जर दॅन लाईफ, हाणामारी आणि सगळं हे जे प्रकार आहे, त्याच्यामुळे हिंदी सकट मराठीला पण असं वाटायला लागलं की आपणही मोठेच सिनेमे करूया, मगच आपल्याला सिनेमे लोकांना आवडतील, लोक थिएटरमध्ये येतील, नाहीतर मग ते घरीच बघतील सिनेमे. म्हणजे हा कॉन्फिडन्स रिजनल सिनेमानं कमी केलाय का बॉलिवूडचा?
I feel actually तुम्ही तेलुगू सिनेमाबद्दल म्हणता, ते पुष्पा 2 एक पिक्चर आलेला आणि आता पुष्पा 3 पण आलेला आहे.
नाही, पुष्पा 1 आणि 2 या
पुष्पा 1 आणि पुष्पा 2. पण पुष्पा 1 जेव्हा आलेला खूप त्याला रिस्पॉन्स म्हणजे सगळीकडे श्रीवल्लीवर सगळे डान्स करतायत आणि अल्लू अर्जुन हे केलं तर डेव्हिड वॉर्नर हे करताय, सगळे क्रिकेटर्स हे करतायत.
तुफान. True,
That was the impact the cinema had.
Yes.
पण at the heart of it मला वाटतं तो सिनेमा आहे एक खूप रुटेड कॅरेक्टर होता. अल्लू अर्जुनचा जो कॅरेक्टर आहे, it was very rooted to India, very rooted to Place which people resonated with. आणि मला म्हणून त्याच्यामुळे वाटतं की तो पिक्चर चालला. एक तर आहे की ऍक्शन आहे, डान्स आहे, लार्जर दॅन लाईफ आहे, पण हार्ट ऑफ it आहे की तो खूप रुटेड सिनेमा होता. सैराट आपण पाहिला तर सैराटमध्ये ते कॅरेक्टर्स खूप रुटेड आहेत, जे it reaches a larger audience in India. आणि आपण I feel ते विसरतोय की we are not reaching a larger audience. आपण खूप सिनेमा खूप अर्बन सिनेमा झाला आहे आणि ती ऑडियन्स खूप कमी आहे. जी अर्बन सिनेमाची ऑडियन्स आहे ती खूप कमी आहे. तर we are not reaching a larger audience is what I feel.
पण मग या केसमध्ये, इन केस ऑफ बॉलिवूड, मग मी मराठीकडे येतो, मग बॉलिवूडने आता काय करायला पाहिजे? कारण बॉलिवूडला स्वतःचा असा रूट आहे का मुळात? कारण बॉलिवूड भारतभर पसरलेला आहे, हिंदी सिनेमा भारतभर पसरलेला आहे. कुठून सुरुवात करायला पाहिजे, कसे विषय यायला पाहिजेत? तुला काय वाटतं? ॲक्ट्रेस म्हणून आपल्याला भूक असते की मला चांगला रोल करायचा आहे, घुमरसारखा रोल करायचा आहे. सी, घुमर पण मला वेगळा वाटत नाही, कारण बाहुबली एक वेगळ्या पद्धतीने लार्जर दॅन लाईफ होता, पण घुमरनी पण मला खूप एकदम अरे असं पण असू शकतं, एक मुलगी अशी बॉल टाकू शकते, म्हणजे मला सरप्रायझिंग फॅक्टर त्याच्यामध्ये दिला. तर बॉलिवूडने कशा प्रकारचे सिनेमे आत्ता केले पाहिजेत तर त्यांना एक टेक ऑफ मिळेल असं वाटतं?
I feel, I wish हे आन्सर कोणाकडे तरी असेल, कारण की आम्ही खूप वर्षांपासून, 3-4 वर्ष झाले आहेत, एखाद फिल्म चालतो, मग फिल्म चालत नाहीये. तर quite honestly, I don't think the top directors, producers, actors कोणाकडे हा आन्सरच आहे. मी ऍक्च्युली सनी सरांशी बोलत होती जेव्हा मी एक त्यांच्याबरोबर फिल्म केली आहे जाट म्हणून, आणि मी त्यांना विचारलं की सर, जेव्हा तुम्ही एक सब्जेक्ट चूज करतात, on what basis do you choose it? कारण की मी इतकी नवीन आहे, मी तर बेसिकली इन्स्टिंक्ट वाईज की चला, मला स्कोप इतका आहे as an actor to do so much. तर I said that, do you know when you're signing a film, हा फिल्म चालणार आहे, हा फिल्म नाही चालणार आहे? सो he said, जर तुला कोणी सांगेल की I know this is gonna be a successful film, त्यांना अजिबात माहिती नाही. Nobody knows whether a film is going to work or not. आणि आपण साईन करतो because there's something that you feel की चलो, हे नवीन आहे, मी हे पहिले केलं नाहीये. पण सरांनी पण मला तेच सांगितलं की मी परत एक रुटेड सिनेमा करायचं, म्हणजे जी पिक्चर मी केली आहे, he is giving back, talking about farmers, giving back about a community. तर he saying, I feel that आत्ता चालतोय आणि that something I want to do. पण हॅव्हिंग सेड that, आपण जर इतका फॉर्म्युला लावला ना की चला, ह्या फॉर्म्युलावर मग हे सक्सेस मिळेल, त्याच्यानी आर्टमध्ये तसं चालतच नाही हो.
असं नाही.
कारण काय, जर तुमच्या म्हणजे the heart is not in the right place ना, ते नाहीच चालणार.
ट्रू, Very true.
कारण ऑडियन्स कमी असो, पण ऑडियन्स एका छोट्या ऑडियन्सला जरी पोहोचली ती फिल्म, टच झाली, you never know ती किती मोठी होईल ती फिल्म. तर I feel the heart is not in the right place आता, कारण की सगळे कॉमर्सच्या मागे इतके पळतायत की ते कॉमर्स थोडंसं थोडं साईडला करून get back to following what your heart is saying, ते मे बी आम्ही मिस करतोय.
वा, खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तू जे सगळं सांगतेस हे आर्टची गंमत हीच आहे की 1 + 1 बरोबर 2 नसतं, इथं 1 + 1 बरोबर 11 पण असू शकतं.
म्हणजे एक्झॅक्टली, कारण की हे खूप डिस्कशन्स पण झालेत की हे आमचे हिंदी फिल्म्स इतके महाग महाग झाले आहेत की स्टार्स असतात, त्यांची कॉस्ट असते, त्यांची ऑन्टोराज कॉस्ट असते, ती पण रिकवर होत नाहीये.
मॅजिक.
तर सगळे इंटेन्शन जे झाले आहेत, सगळं कॉमर्सच्या मागे पळतायत. I feel ते थोडं विसरून थोडं दिलदार होऊन तुम्ही फिल्म्स करा जिकडे you feel की this is gonna to reach an audience.
वा वा, बॉलिवूडला दिलदार व्हायची गरज आहे. <clears throat> तू <laughs> सय्यमी, तू मराठीमध्ये पण काम केलेलं आहेस आणि उत्तम सिनेमा दिला असतो माऊली रितेश जींसोबतचा.
हेडलाईन तर ही नको टाकू, नको टाकायला पाहिजे पण.
तू मराठी सिनेमा तुला माहिती आहे. मराठी सिनेमाबद्दल तुझं काय मत आहे? आत्ता जो मराठी सिनेमा चाललाय थिएटरमध्ये, ज्या प्रकारचे सिनेमे येत आहेत, तू बघतेस सिनेमा आणि तुझं म्हणणं काय आहे, काय वाटतं तुला?
नाही, मी खूप मराठी सिनेमा बघायची आणि माऊली पण मी जो पिक्चर केला, I feel तो हिंदीच पिक्चर होता, ते मराठी लँग्वेजमध्ये होता, पण it was a film which was very different from Marathi films. कारण की जे मराठी फिल्म्स मी बघायची, जसंच मी म्हणाली, कोर्ट असो किंवा फॅन्ड्री असो, मी एक 2022 अनुराग कश्यपनी he presented one film कस्तुरी म्हणून. तर दिस फिल्म मला माहिती नाही किती लोकांनी बघितली की नाही. एका साताराच्या डिरेक्टर, म्हणजे कधीही कायम केलं नाहीये त्यांनी, त्यांनी एक स्टोरी डेव्हलप केलेली अँड अगेन नॉन ॲक्टर्स, 10 वर्षाचा मुलगा आहे, 12 वर्षाची मुलगी आहे का, नॉन ॲक्टर्स कम्प्लिटली. मी ती फिल्म बघून इतकी रडत होती, कारण का it's such a heart touching film. Again, heart was in the right place.
correct.
तर मला वाटतं मराठी सिनेमामध्ये पण खूप जास्त सिनेमे चर्न होत गेले की चलो पटपट व्हॉल्यूममध्ये बनवू, पण ते व्हॉल्यूम, I feel quality थोडी कमी झाली, व्हॉल्यूम वाढला is what I feel.
हां,
2012, 2011मध्ये volume थोडा कमी होता, पण क्वालिटी सिनेमा आपण बघायला मिळायचा, जे आता मल्याळम सिनेमामध्ये दिसतोय.
कमी होतो दिसतं आपल्याला.
I feel up in India entirely Malayalam cinema constantly आपल्याला innovative films, thinking films, entertaining films आणि हार्ट टचिंग फिल्म्स देते. And I really like watching Malayalam cinema.
या ज्या सगळ्या केसमध्ये तू एखादा सिनेमा जेव्हा घेतेस तेव्हा तुझा क्रायटेरिया काय असतो? म्हणजे जनरली एखादा ॲक्टर जेव्हा सिनेमा घेतो तेव्हा एक तर त्यात स्टोरी चांगली असायला लागते, पैसे चांगले असायला लागतात, ॲक्टर्स आजूबाजूला चांगले असायला लागतात, असे त्याचे नॉर्म्स असतात. तर संयमी कशा प्रकारचे सिनेमे घेते, तिच्या टर्म्स कंडिशन्स काय असतात?
सर, थँकफुली आतापर्यंत मी पैशासाठी कधीच काही काम केलं नाहीये, कारण की हे जसं मी म्हणत होती, मी माझ्या इन लाईफ मी थोडी शांत इंट्रोवर्टिश आहे. तर जेव्हा मी ऍक्टिंग का चूज केलं, कारण की मला एक्सप्रेस करायला ऑपॉर्च्युनिटी मिळाली and that's the reason I started acting.
Correct.
तर जेव्हा मी जोया अख्तरची एक फिल्म होती लक बाय चान्स, त्याच्यात एक डायलॉग होता that आपकी पहली फिल्म आपको चूज करती है, आप आपके पहले फिल्म को चूज नहीं करते.
वा,
तर that's what happened with me की जेव्हा राकेश मेहरा तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी देतात, मी 22-23 वर्षाची होती, तर it's a no brainer. रंग दे बसंतीला बघून मी इम्पॅक्ट झालेली.
हो.
तर माझ्यासाठी cinema impacts me in life. हे पण खूप मोठी saying is, does art replicate cinema, does cinema replicate art? त्याच्यात खूप खूप डिस्कशन, डिबेट झाला आहे.
वा वा.
And I feel I come in that space की for me art really changes life for me.
असं झालंय?
मला खूप वाटलंय. रंग दे बसंती जेव्हा मी बघितलं, मी सातवीत आठवीत होती आणि आमच्या शाळेत आम्ही एक जागो जगाव म्हणून कॅम्पेन सुरू केला. माझ्या बहिणीनी मी, आम्ही जाऊन बसेस साफ करायचो, बाहेर जाऊन झाडं लावायचो, कारण की that film impacted मी की देश को अगर बदलना है तो you have to do something, you can't sit and complain. तो that impacted me at that level.
वा.
तर त्याच्यामुळे I think कुठेतरी मला वाटलं की मला पण असाच सिनेमा करायचा आहे जो लोकांना, जरी 10 लोक असतील, 15 लोक असतील, त्यांना इम्पॅक्ट मिळायला पाहिजे त्या सिनेमाहून. आणि फॉर्च्युनेटली घुमर असो किंवा मी 8 AM metro म्हणून एक छोटा फिल्म केलेला, काहीही बजेट नव्हतं त्या फिल्मवर, म्हणजे आम्हीच स्पॉट बॉय, आम्हीच मेकअप, आम्हीच सगळंच करत होतो.
अच्छा. हो.
पण that film talks about mental health, depression आणि person who has suicidal thoughts and how that person gets over it. पण त्या सिनेमानी इतका रिस्पॉन्स युट्यूब आणि झी5वर आलेला आणि लोकांनी, I realize the impact of cinema, Ghoomar आणि 8 AM metro जेव्हा मी केला तेव्हा, की it changes people's life. म्हणजे आम्हाला मेसेजेस यायला लागले की आम्हाला सुसायडल थॉट्स होते and we reached out to that number that you all gave. तर I feel की जर इतका पॉवर असेल सिनेमामध्ये, then you should use that power in your capacity.
वा
तर क्वाईट ऑनेस्टली ऑपॉर्च्युनिटीज, जसं तुम्हीच म्हणत होता की हिंदी फिल्म्सचं काय होतंय कोणाला माहीत नाही आता, तर ऑपॉर्च्युनिटीज थोडे कमी आहेत आता.
वा.
त्याच्यात जे I feel resonates with my upbringing, resonates with my morals, that something that I choose.
शेवटचे एक दोन प्रश्न विचारतो, मग आपण थांबूया. घुमर सारख्या सिनेमानं तुला काय दिलं? म्हणजे तू म्हणत होतीस की प्रत्येक कॅरेक्टर तुला काहीतरी देतं आणि आपण त्यातून शहाणे होत असतो, तर घुमर सारखा खूप वेगळा सिनेमा होता, तर तुला या भूमिकेनं काय दिलं?
सर, मी ॲक्च्युली लहानपणापासून खूप स्पोर्ट्स खेळायची.
हो.
मी बॅडमिंटन प्लेअर आहे, महाराष्ट्रासाठी बॅडमिंटन खेळायची. सायना नेहवाल माझी सिनियर आहे आणि मग तिने मला खूप हरवलं. मला कळालं की हे प्रोफेशन तर होणार नाही आणि म्हणून मी फिल्म स्टार्ट केले. जेव्हा मी कॉलेजमध्ये आली, थिएटर करायला लागली, तर sport is my first love and it can't be taken out of me. तर स्पोर्ट्सनी मला शिकवलंय की डिसिप्लिन काय असतं.
ट्रू.
स्पोर्ट्सनी मला शिकवलंय की तुम्हाला हार जीत क्या होती है और वो क्या सिखाती है.
हार जीत क्या होती है? जी जी.
और ये मुझे एक्टिंग में बहुत हेल्प किया ये लेसन्स ने, क्योंकि I feel फिल्म चालली नाही तर असं नाही की चला तुम्ही डिप्रेशनमध्ये जाल, you have to get better. Sachin Tendulkar जाऊन नेट्समध्ये अजून नेट्स, अजून बॉल्स खेळतील आणि स्ट्रेट ड्राईव्ह त्यांचा मत त्यांच्यासारखा स्ट्रेट ड्राईव्ह होईल. तर I feel you have to better yourself.
वा.
तर माझ्यासाठी घुमार वॉज ऑल that की एक तर आहे की चलो फिजिकल ॲस्पेक्ट आहे, मला क्रिकेट खूप आवडतं, म्हणजे I am obsessed about cricket. तर क्रिकेट तर सोडून द्या, it was the human story की ऑफ this para athlete की जगात काहीही हो, होप नका, होप हरवायला नको.
होप नाही. वा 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 वा.
And I feel that was the biggest, biggest learning, and how family is such an important part in keeping that hope alive.
वा वा. मला फार महत्वाचा मुद्दा वाटतो या सगळ्यामध्ये. तू जे म्हणालीस की सिनेमा कितीही मोठा असला तरी तो इथं लागला पाहिजे, तो लागला तर सिनेमा चांगला चालेल. तर संयमी, तू NDTV मराठीच्या मंचावर आलीस याबद्दल तुझे खरंच खूप आभार आणि तुझी शिकवण प्रत्येक सिनेमेकरनी पाहायला पाहिजे. Thank you very much Saiyami.
Thank you. Thank you, sir, and thank you to everyone and NDTV.
Thank you.
Thank you.